राज ठाकरे यांनी मतचोरीच्या आरोपांवरून आक्रमक भूमिका घेतली आहे. पुण्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत बोलताना त्यांनी आपली मतं चोरली जात असल्याचा गंभीर आरोप केलाय. मतचोरीच्या आरोपांची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी राज ठाकरेंनी केली आहे. तर चौकशी झाली तर दहा ते बारा वर्षांचा खेळ उघडा पडेल असं सांगत मतदार याद्यांमध्ये घोळ झाला असून त्यावर सर्वांनी लक्ष ठेवावं असा कानमंत्रही राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिलाय. यानंतर आता संजय राऊतांनी राज ठाकरेंची बाजू घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलाय. नक्की काय म्हणालेत खासदार राऊत पाहूयात.
मला असं वाटतं की विधानसभा निवडणुकीनंतर जे निकाल लागले तेव्हाही मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी हा विषय समोर आणला की मतं गेली कुठे, मतं गेली कुठे हा तेव्हाही त्यांनी प्रश्न विचारला, आम्ही विचारला, काँग्रेसनं विचारला, महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसने विचारला. इतकंच काय, संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा हा प्रश्न विचारला, ते कोर्टात गेले. जेव्हा एखाद्या राज्यातले सर्व पक्ष एकत्र येऊन हा प्रश्न विचारतात तेव्हा त्या प्रश्नाचं गांभीर्य समजून घेतलं पाहिजे. मतं गेली कुठे महाराष्ट्रातली हा प्रश्न आजही कायम आहे आठ महिन्यांनंतर. भले devendra fadnavis किंवा त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या टोळीतले लोक जनतेने आम्हाला कौल दिला वगैरे सांगत असले तर ते खोटं बोलत आहेत. जनतेनं ह्यांना कौल दिला नाही आणि मतं चोरली. जो मुद्दा rahul gandhi ने राष्ट्रीय पातळीवर घेतलेला हा मुद्दा आता आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला की नरेंद्र मोदी भारतासारख्या महान देशामध्ये मतं चोरी करून सत्तेवरती आलेला आलेले आहे. म्हणजे लिबियामध्ये जे गडाफी करत होता किंवा युगांडामध्ये इदी अमीन करत होता, त्यानंतर सद्दाम हुसेन इराकमध्ये करत होता, सिरियामध्ये, अफगाणिस्तानमध्ये आणि रशियात पुतीन ज्या पद्धतीनं निवडणुका जिंकत आले, पाकिस्तानमधले लष्करशहा ज्या प्रकारे निवडणुका जिंकतात त्याच पद्धतीनं नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी या देशामध्ये निवडणुका जिंकल्या. त्यात राज्याच्या निवडणुकासुद्धा आहेत. आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे असतील, मनसे प्रमुख राज राज ठाकरे असतील, यांनी महाराष्ट्रात आणि राष्ट्रीय स्तरावरती आत्ता बिहारमध्ये जी यात्रा सुरू आहे मतचोरीविरुद्ध, ती rahul gandhi, तेजस्वी यादव त्यांनी हा मुद्दा लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचवलेला आहे. महाराष्ट्रातली मतं गेली कुठे हा प्रश्न जो आहे हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे.